खूप जोराजोरात ओरडली असते. मग तिला डाळ राईस बनवते आणि जेवायला बघा काय काय. डाळ राईस, शिरा आहे, दहीवडा, स्टार्टरमध्ये पुरी, पराठा, पनीर, अजून मिक्स व्हेज, पापड, सलाद. चला जेवूया.
जेवण पाणी आणू तुला की नंतर लागेल?
पाणी ना घेऊन येतो पण नको नंतर.
नंतर.
हिची बॉटल पडली हिची.
कोणाची ग?
तू स्टार्ट कर. हा झालं झालं झालं.
धडपड तुझी अशीच असते नेहमी.
नेहमी म्हणजे हो बाबा.
लवकर चल चल, सात वाजता पोहोचायचं होतं आपल्याला, अजून वीस मिनिटं बाकी आहेत. चल चल ना.
हो
काय हो?
झाली तयारी माझी आता.
हम्म, अशीच तयारी झाली.
चांगली वाटते ना?
हां, नको घालू बाबा, अजून अर्धा तास लागेल
नेकलेस नाही घालणार मी. मला बोलत होत्या मम्मी.
<laughs> घालायला. नाही लागणार.
नाही बाबूला घ्यायची उचलून तुम्हाला?
गोलूला पकड का तू घ्यायचं उचलून?
नाही नाही नाही, तू तू तुम्ही मी
मग कोण घेणार उचलून? तू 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 घेशील.
झाली चांगली तयारी माझी. पट्टापट झाली, पट्टापट. समजलं ना? तू बोलतोय अर्धा तास झाला, एक तास झाला, कधीची गेले.
हां, चल जायचं लग्नाला, चल निघू का?
हा नाही चल. सर टिश्यूवर घ्यायचं. स्प्रिंग रोल आहे वाटतं. ओके, तर दोघांना दोन भेटलेत, घ्या खाऊन घे, घे ना.
तू खा पहिले.
हम्म. हिच्या तोंडावर पडलं का काय? नाही ना? हा पहिला खा आणि ते पुसून घे पटकन. ओके चलो, मी पण खाते. हा हे आत्ताशी आलाय, कधीपासून गेलेला हा. लाईट पण नाही बंद केली मी, लाईट चालू नाही केली मी. अगं थांब ना बाई, ही पोरगी तर मला वैताग देते. कधीच गेलं गिफ्ट रॅप करायला, एवढा वेळ लागतो? ठेवा. तेव्हा किती मोठी त्यांनी फ्रेम घेतले, त्याच्या मित्राचा फोटो आहे ना, त्यांनी बनवलाय आणि एवढा मोठा गिफ्ट घेतला मित्रासाठी. काय झालं? ही बघ ऐकत नाही. नशीब दुसरं कोण आलं नाही लग्नाला सोबत आपल्या. हा ते कुठं बसलं असतं?
हा,
एवढा मोठा गिफ्ट घेतो कोण मित्राला? हा ऐक ग, ही बाई ऐकत नाही विक्रांत यार.
मोठा दिसला बॅग.
अवतार पण माझ्या साडीचं कसं केलं हिने. अरे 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 हिला बघ,
काय आलं का?
ऐकत नाही बघ.
<laughs> तू गाडी चालवते का?
किती किती वेट करायचं? हा किती वेट केलं मी?
गाडी चालव तू. आता काय करू, मोठं गिफ्ट आहे मी घेर टाकतो. काय आलं?
इसको बोल ना भाई, परेशान किया मेरे को कभी से.
<laughs>
बघ बघ माझ्या मला वैताग येतो म्हणून मी येत नाही तयारी करून. मग कुठे जायचं बोललो तर
चल, लेट झालं मला. घाम किती आला दुकानात? तुला एसीत बस, तुला एसी एसीत
मला पण आला. ही बाई सारखी बंद कशाला ये बघा सोडत बसली.
सोड ना, वय तिचं मस्ती करायचं.
आणि आता हे आमचे ड्राईव्ह करतात आणि समोर मस्त असं फाउंटन पण आहे आणि फाउंटन तर आहेच, पण सोबत तुम्ही बघू शकता गाईज किती ट्रॅफिक लागले. आम्ही कुठं जातो ना तेव्हा अशी ट्रॅफिक लागते ना, मला खूप डोकं फिरतं माझं.
हो का?
हे बघा एवढं जायचं टायमात सात वाजता लग्न होतं, किती वाजले आता?
आठ.
आठ वाजले आणि ही ट्रॅफिक लागले. आता किती वेळ आहे सिग्नल सुटायला?
पार्किंग असली पाहिजे तिथे.
तर मेन पार्किंगचा टेन्शन इथून गेल्याच्या नंतरला.
असेल असेल नाही
तर गाईज तुम्ही कंटिन्यू राहा, आम्ही तुम्हाला दाखवू. तुम्ही कंटिन्यू राहा, आम्ही तुम्हाला दाखवू की लग्न कसं होतं आणि कसं नाही. आम्ही लवकर पोहोचतो की नाही. आणि लग्न आहे ते म्हणजे यांच्या मित्राचं आहे, माझ्या मैत्रिणीचं नाही लग्न, तर यांच्या मित्राचं लग्न आहे, त्याच्यामुळे मला काय एवढं टेन्शन येत नाही आहे. <laughs> माझ्या मैत्रिणीचं लग्न असतं ना, तिने मला शिव्या घालून मला हैराण केलं असतं.
म्हणून नाही.
पण टेन्शन घ्यायचं नाही, कारण की आपल्या नवऱ्याच्या मित्राचं जर लग्न असेल ना तर तुम्हाला सांगते मी बहिणींनो, टेन्शन बिलकुल घेऊ नका. आपण फक्त जाऊन आपल्याला तिथं बसायचं असतं, तिथं आपल्याला कोणी काही सांगणार नाही आहे, बरोबर ना? तर चला आपण आता जाऊया. आणि रिथवी मला वाटते झोपेल पण आता माहिती नाही, कारण छोटं मुलं जर आपल्यासोबत असतील ना तर ना खूप म्हणजे डिफिकल्ट असतं त्यांना सांभाळायचं. आपण सर्व कपडे वगैरे चांगले घालून तयारी करून सांभाळता येत नाही.
आपल्या आई बाबांनी सांभाळला ना का आता? चल
आई वडील तर तेच सांगतात, आम्ही कसं तुम्हाला सांभाळलं. तर ठीक आहे चला आपण जाऊया. आता पोहोचतोय आम्ही आता थोड्या वेळात.
तुला सांभाळलं तर तुला छोटी आहे का बसलेली बायको?
आता आम्ही थोड्या वेळात पोहोचतोच आहे.
हा, थंड वाटतं तुला, गरम होतो बोलतोय, तुला थंडी वाज.
तर चला, मला गरम झाला होता कधीपासून. चले चला गाईज बाय.
टेन्शन रियाची बेटा, तू साईडच नीट कर अजून.
हाय रे हाय. ड्रेसिंग कशी दिसते मी नेहमी विचारत असेल तुम्हाला.
हा का?
हो मग
अं, चल फोर्थ फ्लोअरला जायचं आपल्याला. पी व्ही आर पण वाटतं इथं, पिक्चर पण बघू शकतो वाटतं. हम्म. कुठे जायचं?
झाला लेट.
हो जाणू खायला काय ते खायला ना.
हा या या पोरी मुलं, तुझ्या मुलं काय खायला स्टार्टर देतील ना ते लोक आपल्याला, त्यांनी दिला पाहिजे.
हम्म.
त्याला सांगतो बा आला, त्याला माहिती नाही आपण आत्ता आलो, नाही तर त्याला वाटलं आधीच आपण खाऊन इथं बसलोय.
ते लग्न झालं ना.
फ्रेंड भेटले आणि बोलतात बहिणी नमस्ते.
तू बसून आम्ही जाऊन येतो मग फिरायला.
कुठं चालला
तुला स्टार्टर घेऊन येणार, भेटणार नाही इथे काय.
ये भाई? साडी बिडी घातल्या मला नाही जमणार ती. मला काय करत तुला माहितीये का?
तिला घेऊन जाऊ, तिला घेऊन जाऊ का?
केस बिस खेचेल माझ्या, आणि मी इथे एकटी काय करू?
म्हणजे हाय थोडं
त्याला कोणतरी त्यांनी दिला पाहिजे.
जाऊन मला किती घाम आला. ए, छोटू
ए, हिला काय झालं?
अच्छा आले.
मगापासून कंटिन्यू होती ना ती एसी मध्ये. चला गाईस, लग्न आता झालंय, तर आता आपण थोड्या वेळात जाऊ रिसेप्शनला. आणि आम्ही लेट झालो पण मजा आली.
मला किती घाम आला बघ. स्वतः मस्त एसीत बसून राहिलो.
मस्त आहे, छान आहे डेकोरेशन.
बाबूचा रुमाल घेऊ का
गरज नाही तुझ्या नाकामध्ये घे सरकणार आहे, जागा पण देत नाही बसायला.
मला? मला
माझ्या सीटवर बसला होता आणि मला मला बोलतो बस बस बस. केस तोंड पुसून घे, केस नीट कर. चला आता ना, हम्म आता इथे स्टार्टर येणार आहे, पण आपल्याला अजून नाही आलं.
इतर मला कुठे उभं राहू शकतो ना?
काय हवंय?
तुझं आयुष्य छोटं आहे.
सर टिश्यूवर घ्यायचं.
स्प्रिंग रोल आहे वाटतं. ओके, तर दोघांना दोन भेटलेत, घ्या खाऊन घे, घे ना.
तू खा पहिले.
हम्म. ए, हिच्या तोंडावर पडलं का काय? नाही ना? हा, पहिला खा आणि ते पुसून घे पटकन. ओके चलो, मी पण खाणार. खूप जोराजोरात ओरडली असते. मग तिला डाळ राईस भरवते आणि जेवायला बघा काय काय. डाळ राईस, शिरा आहे, दही वडा, स्टार्टरमध्ये पुरी, पराठा, पनीर, अजून मिक्स व्हेज, पापड, सलाड. चला घेऊया.
जेवण पाणी आणू तुला की नंतर लागेल?
पाणी ना घेऊन येतो पण नको नंतर.
नंतर.
हिची बॉटल पडली ना हिची.
कोणाची ग?
स्टार्ट कर. सो गाईज, आम्ही लग्नावरनं आलोय, म्हणजे आम्हाला अजून गिफ्ट पण द्यायचं. इथंच थांब ना, इथंच थांबा ना हो.
<laughs> हो, इथं थांब ना, आलं का धाव बोलतो.
आम्हाला अजून आम्हाला अजून आहे ना गिफ्ट पण द्यायचं आहे. कारण की ना काय झालं माहितीये का, आम्ही अं, जेवलो आणि ही रडायला लागली आणि हिला मग झोप पण आली.
अरे
थोडंसंच खाल्लं आणि हिला झोप पण आली. तर त्याच्यामुळे मग आम्ही असं विचार केला की जाऊन आता गाडीमध्येच बसूया, हिला झोपू पण या आपण. कारण की गिफ्ट द्यायचं ते ह्यांना मी बोलली मी बसते हिला घेऊन गाडीमध्ये झोपवते, तुम्ही गिफ्ट देऊन या, तुमचे मित्र इथं वेट करतात सगळेजण.
हा.
मग आता आम्ही चाललोय खाली आणि हे थकले बोलतोय हा, कारण की मी एवढे दिवस हिला घेतली खांद्यावरती तेव्हा ना मी बोलली अशी की मी थकली म्हणून. आणि आता
तू लग्नाला आलती का? बरं चाललं.
बघितलं लोक कसे आहेत, एवढं पितात ना सिगरेट बिगरेट काय आहेत, लोकांवरती उडवतात. असं वाटतं की त्यांच्यासोबत आपण पण स्मोकिंग करतो.
सिगरेट होता का तो?
आणि हा एरिया कुठला आहे ज्यांना माहिती आहे ना त्यांनी मला नक्की कमेंट करून करून सांग. चला जाऊया मॅगडीत नाही जाऊया आपण, ठीक आहे? मी तुम्हाला बोलणार नाही की तुम्ही मला मॅगडीमध्ये घेऊन चला, कारण की बाबूचं झालंय जेवण.
अं. हम्म.
कुठे आहे आपली गाडी? मला दिसत नाही. हम्म गाडी का नाही दिसत आहे?
तुला दिसली पण माझ्या बाबू इथं
<laughs> दिसते दिसली. चला गाईस, आता आपण जाऊया. एटीएम मध्ये नाही जायचं ना? एटीएम आहे इथं, मॅगडी पण आहे. तर चलो अडकवतो ना मग आपल्याला काय करायचंय.
गाडा अडकल्या पाहिजे इथं.
चल.
हिला घे तू झोपली चल लवकर आवरून घे.
हा ओके,
ते इथं काय ठेवलंय
मी नाही ठेवले ते, चुकून राहिले,
हे?
चुकून राहिले रे बाबा.
चल चेंज कर.
करते.
तू कमी काय जेवली तिकडं?
मला कमीच जेवायचे आता. मला तुला माहिती आहे ना माझं काय चालू आहे आता,
काय चाललं तुझं?
सांगणार नाही मी कोणाला, नंतर सांगेन. ऐ गो बापा.
हे कानातले मीच गिफ्ट दिले का?
हो हो, बांगड्या वगैरे तुम्ही गिफ्ट दिल्या ते माहिती आहे मला.
हा
कानातलं तुमचं नाही माहिती, कानातले मी घेतले होते आणि हे तुम्ही लग्नात दिलं होतं.
हा का? हो का?
हा
इकडं यार तू जाम गोरी झाली का घरी राहून राहून तुझ्या? काय खाल्लं?
हा, आणि तू?
मी का झालो तुझ्या आठवणीत?
किती टोचून बोलतो रे, हमेशा हमेशा टोचूनच बोलतो कधी पण. मी इथं आली का आणि बोलतो मी जाते, मला नको टाकू.
नाटकं करतोय, तुला ॲक्सिडेंट दिले नाही म्हणून. तुला ॲक्सिडेंट भेटलं ना?
भेटली.
मग बोल ना, हो भेटली. बोल बोल, चार ॲक्सिडेंट खाल्ले मी.
चार आईस्क्रीम नाही का बोलू मी चार आईस्क्रीम खाल्लं नाही तर?
<laughs>
मी एक आईस्क्रीम खाल्ली फक्त आणि याने दोन खाल्ल्या.
हां का? मग आता काय पाहिजे? चॉकोबार खाते?
नाही.
Dairy milk, strawberry.
नको एवढं प्रेम कोण करू बाबा, नंतर भांडतो तू माझ्यासोबत.
भांडून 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 स्वतः भांडते.